नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्कॉलरशिप, NMMS आणि नवोदय स्पर्धा परीक्षा या परीक्षेमध्ये विचारला जाणारा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे दिलेल्या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या मोजणे. आता या ठिकाणी एक आकृती आहे. या आकृतीला नियमित आकृती असं म्हणायचं. नियमित का म्हणायचं? तर या आकृतीमध्ये हा जो पाया आहे, या पायाचे भाग पाडलेले आहेत आणि ज्या वेळेस आकृतीमध्ये पायाचे भाग पाडलेले असतात तेव्हा त्रिकोणांची संख्या कशी मोजायची? तर बऱ्याच वेळेस मुलांना अवघड वाटतं त्रिकोणांची संख्या मोजणं आणि दिलेल्या पर्यायामधून मुलं गेस करत असतात की हे असू शकतं उत्तर. पण आपल्याला अचूक उत्तर अर्ध्या मिनिटात किंवा एका मिनिटाच्या आत जर काढायचं असेल तर कसं काढायचं पहा. प्रथम दिलेल्या आकृतीतील हे जे भाग पाडलेले, ह्या भागांना क्रमांक द्यायचे. 1, 2, 3, 4. म्हणजे या आकृतीचे किती भाग आहेत?
चार.
चार भाग आहेत. आणि मग ह्या चार भागांची फक्त आडवी बेरीज करायची. कशी करायची? 1 plus 2 plus 3 plus 4 is equal to, बघा, 1 plus 2 3, 3 plus 3 6, 6 plus 4 म्हणजे या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत?
10.
10. आणि म्हणून पर्यायी उत्तर कुठलं गिरवायचं?
दोन.
दहा. आता अशीच आपण दुसरी आकृती पाहूया. या आकृतीतील भागांना आपण क्रमांक द्यायचे. 1, 2, 3, 4, 5. आणि या संख्येची काय करायची? आडवी बेरीज. 1 plus 2 plus 3 plus 4 plus 5 is equal to बेरीज. 1 plus 2 3, 3 plus 3 6 plus 4 10 plus 5 म्हणजे आपलं उत्तर किती आलं?
6, 10, 15.
या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत?
15.
15. पर्यायी उत्तर 3 नंबरचं आपल्याला उत्तर गिरवावं लागेल.
3.
आता तुमच्या समोर दुसरी एक आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये किती त्रिकोणांची संख्या असेल ते तुम्ही सांगायचं आहे. ओके.